या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जुळे सोलापूर परिसरामध्ये 21 नोव्हेंबर रोजी झालेल्या तीन मोठ्या घरफोड्यांमागील रहस्य अखेर उलगडलं आहे. चोरीचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात चोरटे स्वतःच पोलिसांच्या जाळ्यात फसले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन आंतरराज्य गुन्हेगारांना अटक करून लाखोंचा मुद्देमाल जप्त केलाय. राघवेंद्र नाईक वय 32 आणि लक्ष्मण नाईक वय 32, दोघे राहणार कर्नाटक अशी आरोपींची नावं आहेत. चोरीनंतर आरोपी विजापूरमध्ये सोन्याचे दागिने विकण्यासाठी गेले होते. मात्र सराफांनी पावती मागितल्यानं त्यांचा प्लॅन अयशस्वी ठरला. त्यानंतर अवघ्या 10 दिवसांनी त्यांनी परत सोलापुरातच आणि विशेष म्हणजे ज्या भागात चोरी केली त्याच परिसरात दागिने विकण्याचा प्रयत्न केला. संशय येताच पोलिसांनी सापळा रचला आणि आरोपींना अटक करण्यात यश मिळालं. या गुन्ह्यांमुळे विजापूर नाका पोलीस ठाण्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेला त्वरित उघडकीस गुन्हे आणण्याचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास गतिमान करण्यात आला. तिन्ही परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, गुन्हेगारी पद्धत आणि तांत्रिक तपास यांच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा मागोवा घेतला. अखेर आरोपी दागिने विकण्यासाठी शहरात परतल्याचं कळताच पथकानं झटपट कारवाई करून दोघांना ताब्यात घेतलं. मुद्देमालाची अचूक किंमत आणि आरोपींची सविस्तर गुन्हेगार माहिती लवकरच पोलिसांकडून जाहीर करण्यात येणार आहे. यापूर्वी सलग तीन गुन्ह्याचं गूढ केवळ 10 दिवसात उलगडून स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कामगिरी केली आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.